नमस्कार मंडळी, आज आपण ख्रिसमस विशेष घरच्या घरी कढाईमध्ये जॅम कुकीज बनवणार आहोत. लहान मुलांना कुकीज खायला खूप आवडतात, तर आज आपण कढाईमध्ये जॅम कुकीज कशा बनवायच्या ते बघणार आहोत. चला तर सुरुवात करूया. इथे मी अर्धा कप बटर घेतलेला आहे. रूम टेम्परेचरचं बटर आहे. इथे बटर आपल्याला मेल्ट करून घ्यायचं नाही, रूम टेम्परेचरचं घ्यायचं आहे. त्यानंतर एक इलेक्ट्रिक बीटर घेतलेला आहे, त्याने आपल्याला हा बटर फेटून घ्यायचा आहे. तुम्ही इथे विस्करच्या मदतीने सुद्धा बटर फेटून घेऊ शकता किंवा तुम्हाला जर बटर वापरायचं नसेल तर तुम्ही इथे तूपसुद्धा वापरू शकता, पण तूप घेत असताना ते घट्टसरच हवं. तर इथे आता आपलं बटर फेटून झालेलं आहे, थोडासा कलरसुद्धा चेंज झालेला आहे याचा. त्यानंतर यामध्ये आपण अर्धा कप साखर घालून घेणार आहोत आणि पुन्हा एकदा आपल्याला बीटरच्या मदतीने हे फेटून घ्यायचं आहे. तर ही सर्व प्रोसेस तुम्ही विस्करच्या मदतीने सुद्धा करू शकता, पण बीटर माझ्याकडे होता म्हणून मी वापरलेला आहे. तुम्हाला जर कुकीज बनवताना तूप वापरायचं असेल तर ही स्टेप करणे खूप महत्त्वाचे आहे. असं केल्यामुळे आपल्या जे कुकीज आहेत त्या अतिशय टेस्टी होतील आणि छान अशा त्या बेक व्हायला मदत होईल. तर इथे आता फेटून झालेलं आहे मिश्रण. आता एका स्पॅच्युल्याने मिक्स करून घेऊ. त्यानंतर एक चाळण घेऊन आपल्याला यामध्ये ड्राय इन्ग्रेडियंट घालायचे आहेत. मी इथे एक कप मैदा घेतलेला आहे. त्यानंतर आपण इथे हाफ टीस्पून बेकिंग पावडर घालून घेणार आहोत. त्यानंतर इथे मी one fourth teaspoon baking soda घालून घेतलेला आहे. आपण कुकीज किंवा केक बनवताना नेहमी मेजरमेंटनेच सर्व गोष्टी घ्यायच्या, म्हणजे तो पदार्थ अतिशय छान तयार होतो. तर इथे मी आता हे सर्व ड्राय इन्ग्रेडियंट चाळून घेतलेले आहेत. पुन्हा एकदा स्पॅच्युल्याच्या मदतीने छान असं मिक्स करायचं. आपण जे बटर घेतलं होतं त्यामध्ये आपल्याला हा मैदा जो आहे तो अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. इथे मी सर्व मिश्रण एका स्पॅच्युल्याच्या मदतीने अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण हाफ टीस्पून व्हॅनिला एसेन्स घालून घेणार आहोत. त्यानंतर इथे मी दोन चमचे दूध घालून घेतलेलं आहे. दूध इथे आपल्याला नॉर्मल टेम्परेचरचंच घ्यायचं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा हे मिश्रण आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मी इथे इलेक्ट्रिक बीटरच्या मदतीने पुन्हा एकदा याला फेटून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण बघा थोडंसं पोरिंग कन्सिस्टन्सीचं झालेलं आहे, म्हणजे आपल्याला ज्या कुकीज बनवायच्या आहेत त्या थोड्या डिझायनेबल बनवायच्या आहेत. तर मी एका पायपिंग बॅगमध्ये नोझेल टाकून या कुकीज बनवणार आहे. इथे मी पायपिंग बॅगमध्ये नोझेल टाकलेला आहे. जो आपण केक बनवण्यासाठी स्टार नोझेल वापरतो तोच मी इथे घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये आपण बॅटर भरून घेणार आहोत आणि ही बॅग आपल्याला पॅक करून घ्यायची आहे. अगदी व्यवस्थित आपल्याला हे भरून घ्यायचं आहे. इथे बघा नोझेलमधून मिश्रण आपलं व्यवस्थित बाहेर येते, म्हणजे हे व्यवस्थित तयार झालेलं आहे. आता आपण इथे कुकीज बेक करण्यासाठी कढई प्रीहीट करून घेऊयात. त्यानंतर इथे मी एका ताटामध्ये बटर पेपर लावून घेतलेला आहे. आता यावरती आपल्याला कुकीज बनवून घ्यायच्या आहेत. तर नोझेल घातलेला आहे, त्यामुळे मी इथं फुलाच्या आकाराच्या कुकीज बनवते.
तर हे मिश्रण थोडंसं घट्ट असल्यामुळे थोडासा एफर्ट लागतो याला बनवण्यासाठी. तर इथे मी अगदी हाताने व्यवस्थित प्रेस करून याला आकार द्यायचा प्रयत्न करते. अगदी व्यवस्थित असा आकार काही येत नाही, पण जसा येतोय तसाच मी बनवत आहे. तुम्हाला जर अशा नोझलच्या मदतीने कुकीज बनवायच्या नसतील तर तुम्ही इथे हाताच्या मदतीने गोल आकार देऊनसुद्धा कुकीज बनवू शकता. इथे मी थोडासा चेंज म्हणून असं नोझलने कुकीज बनवून घेतलेल्या आहेत. आणि कुकीज आपल्याला बनवत असताना थोड्याशा जाडसरच बनवायच्या आहेत आणि दोन्ही कुकीजच्या मध्ये थोडंसं अंतर ठेवूनच त्या बनवायच्या आहेत. तर इथे सर्व कुकीज मी बनवून घेतल्या. बोटाच्या मदतीने इथे मध्ये थोडंसं मी होल करून घेते. त्यामध्ये आता आपल्याला जॅम फिल करून घ्यायचा आहे. तर इथे मी एका पायपिंग बॅगमध्ये जॅम घालून घेतलेला आहे. घरातला जॅम आहे जो आपण नेहमी मुलांना देतो तो जॅम आहे, थोडासा पातळ करून घेतलेला आहे. आता या कुकीजमध्ये जॅम आपण फिल करून घेतलेला आहे. किती छान कुकीज दिसत आहेत ना, अगदी मस्त झाल्या होत्या, खूप टेस्टी झाल्या होत्या. तुम्हीसुद्धा एकदा नक्की करून बघा. इथे सर्व कुकीज बनवून झाल्या. आपली कढईसुद्धा इथे प्रीहीट झालेली आहे. दहा किंवा पंधरा मिनिटासाठी कढई प्रीहीट करून घ्यायची आहे. तुम्ही इथे कुकरमध्ये सुद्धा कुकीज बेक करू शकता.
आता कुकीजची
कुकीजची प्लेट कढईमध्ये ठेवून द्यायची. झाकण देऊन आपल्याला वीस ते पंचवीस मिनिटासाठी कुकीज बेक करून घ्यायच्या आहेत. तर इथे मी बाजूला एका प्लेटमध्ये सुद्धा पुन्हा एकदा कुकीज बनवून घेतलेले आहेत. आणि इथे बघा मी गोल शेपची सुद्धा एक तुम्हाला कुकीज बनवून दाखवते. त्यामध्ये आपल्याला जॅम फिल करून घ्यायचा आहे. इथे वीस मिनिटानंतर आपल्या कुकीज बेक झालेल्या आहेत का बघूयात. तर कुकीज अगदी परफेक्ट अशा बेक झालेल्या आहेत. इथे सर्व कुकीज आपण आता थंड करून घेतलेल्या आहेत. बघू शकता अगदी व्यवस्थित अशा बेक झालेल्या आहेत. जशा ओव्हनमध्ये बेक होतात अगदी तशा झालेल्या आहेत. आणि बाकीच्या सुद्धा मी कुकीज अशा पद्धतीने बनवून घेतल्या. नंतरच्या कुकीज मी थोड्याशा जाडसर बनवल्या. पहिल्यांदा मी थोड्याशा पातळ बनवलेल्या होत्या. तुम्हाला मी दाखवते की जाडसर कुकीज कशा झाल्या होत्या आणि पातळ कशा झाल्या होत्या. तर ही जी कुकीज आहे ती मी जाड बनवली होती आणि व्यवस्थित अशी ती बेक झाली होती. आणि ह्यामध्ये जे जॅम आहे ते सुद्धा अगदी परफेक्ट असं बेक झालं होतं. आणि ही जी आहे ती पातळ कुकीज आहे जी आपण पहिल्यांदा बनवली होती. ते कुकीज तुम्हाला तोडून दाखवते. अगदी व्यवस्थित अशा खुसखुशीत या कुकीज झाल्या होत्या आणि जे जॅम आहे ना ते एकदम च्युवी झालं होतं. ही गोल जी आपण कुकीज बनवली होती ती सुद्धा आहे. तर तुम्ही सुद्धा एकदा ही रेसिपी नक्की करून बघा. तुमच्या मुलांना ह्या कुकीज खूप आवडतील आणि जॅम कुकीज खायला मुलांना खूप आवडतात. माझ्या तर मुलींनी अर्ध्या कुकीज बनवतानाच फस्त केल्या होत्या. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून कळवा. आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. ब बाय, टेक केअर.